कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथील कल्पना कळसकर हिने सासरी पैशांसाठी होत असलेल्या छळाला कंटाळून आत्महत्या केली आहे. तिच्या पतीसह दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथे राहणाऱ्या कल्पना वसंत कळसकर हिने सासरी पैशांसाठी होत असलेल्या छळामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, अशी फिर्याद तिच्या भावाने पोलिसात दाखल केली असून त्या प्रकरणी सासरच्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वसंत शंकर कळसकर, लता शंकर कळसकर, भाऊसाहेब गायकवाड या सासरच्या लोकांनी तिच्याकडे ट्रॅक्टर घेण्यासाठी दोन लाख रुपये मागितले होते. ते देणे शक्य नसल्याने सासरी तिला मारहाण आणि इतर प्रकारे छळ करण्यात आला. त्याला कंटाळून कल्पना हिने आत्महत्या केली असं फिर्यादीत म्हटलं आहे. या तिघांवरही आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती ग्रामीण पोलीस निरीक्षक शहाजी नरसोडे यांनी दिली आहे. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला बहिणीच्या सासरी होणाऱ्या छळातून झालेल्या आत्महत्येची ही फिर्याद कल्पनाचा भाऊ सचिन भाऊसाहेब डांगे यांनी दिली असून त्यात म्हटलं आहे की एकोणावीस मे रोजी वसंत आणि सावत्र ननंद लता यांनी कल्पना हिला मारहाण करून सावत्र सासूच्या तेराव्यासाठी पैशांची मागणी केली होती. त्यानंतर कल्पना हिने तिच्या छळाची कल्पना आईला फोन करून दिली होती आणि सासरचा छळ सहन होत नसल्याने जीवाचे बरे वाईट करून घेणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर एकोणावीस मे रोजी रात्री कल्पना हिने येसगाव येथे घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा फोन आला. कल्पना हिला पैशांसाठी उपाशी ठेवून मारहाण केली जात होती आणि मानसिक छळ केला जात होता असं फिर्यादीत म्हटलं आहे. योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.